अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्रीवल्लभ जन्मकथा व भिक्षेचे महत्त्व. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा दत्तभक्ताला मोलाचा संदेश देऊन जातो. म्हणून श्री गुरुचरित्राचे महत्त्व हे अनन्यसाधारण असेच आहे. गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायात माध्यान्हसमयी भिक्षेसाठी येणाऱ्या अतिथीबाबत आस्था असणे किती गरजेचे आहे, त्यास रिक्त हस्ते पाठवू नये, त्या रूपाने श्री दत्तगुरू येऊ शकतात हा भाव असणे महत्त्वाचे आहे. माध्यान्हकाळी दत्तगुरू हे भिक्षाग्रहण करतात. आजही श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्तप्रभूंना भिक्षादान केली जाते. तसेच दक्षिण क्षेत्र कोल्हापूर इथे मा जगदंबेकडून भिक्षाग्रहण करतात. श्री गुरुचरित्रातील पाचव्या अध्यायात घडलेली श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माची ही कथा श्री क्षेत्र पिठापूर या क्षेत्री घडलेली आहे. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी, आपस्तंभ शाखेसी नाम अप्पळ राज जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी, अतिथी पूजा सगुणी निरंतर करीत असे. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथिवेशी. श्राद्ध होते अमावास्येसी विप्राघरी ते देखा, न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रय साक्षात्कारी प्रसन्न झाला तयावेळी, त्रयमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अतिगहनी. पतिव्रता धावणी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रय म्हणे तियेसी माग माती इच्छिसी, जे जे वासने तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. माध्यान्हसमयी अतिथी काळी दत्तात्रय येताती तयेवेळी, विमुख न व्हावे तये काळी भिक्षा मात्र घालीजे. पिठापूर या क्षेत्री अप्पळराज व त्यांची पत्नी सुमती यांच्याकडे श्राद्ध होते. अतिथी वेशात श्री दत्तात्रय तिच्याकडे भिक्षा मागण्यास आले. श्राद्धीय ब्राह्मण जेवले नसताना माता सुमतीने त्यातील अन्न श्री दत्तात्रयाला भिक्षा घातली. त्या अतिथी देवो भव आदरातिथ्याने श्री दत्तप्रभू प्रसन्न झाले व आपले खरे रूप दाखवून मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. कालांतराने सुमती मातेस गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने दत्तात्रेयाचा पहिला अवतार जन्माला आला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.